बाहेर वापीमधला नजारा कसं आहे ते आपण या ब्लॉगमध्ये पाहू. नाही गेट जवळ आलोय चा परिसर आणि आतली डेकोरेशन किती अमेझिंग आहे.
आइसक्रीम बेचते हो? 10 साल हो गए। 10 साल हो गए। यहीं पे ठेला लगाते हो, कहीं और लगाते हो? यहीं यहीं लगा।
Hello guys, good evening, welcome to my new blog. तर आता संध्याकाळचे वाजले ते म्हणजे 7:15. तर आता मी आणि दादू चाललोय बाहेर फिरण्यासाठी. तर चला मग बाहेर वापीमधला नजारा कसं आहे ते आपण या ब्लॉगमध्ये पाहू, नाईटचं व्ह्यूज. तर आता आम्ही निघालोय. स्टॅब्लिश मस्त आहे. सो गाईज, आम्ही आलो बाहेर आणि आम्हाला आता रस्ता क्रॉस करायचा आहे, ऑटोमध्ये जायचं आहे. जायचं तर फायनली ऑटो भेटली आम्हाला. सो गाईज, तर आपण पोहोचलो आहेत ना. तर आपण आलो इथं अंबे माताचं दर्शन घेण्यासाठी आणि आता चाललोय मंदिराच्या दिशेने. तर आपण पाहू शकता चौफुली, हे पहा. सो नाईट व्ह्यूज चाललोय चालत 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 ड्रीम कार.
गाणे
तर फायनली मंडळी अंबे मातेचा गेट जवळ आलोय. चला तर दर्शन घेण्यासाठी. हे बघा, फायनलो आपण अंबे जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर इथून घ्या. लाइटिंग बंद झाले डेकोरेशनचं सगळं, थोडं लेट आलो आपण. हे बघा मंडळी, भरपूर मोठा परिसर आहे, आजूबाजू बसण्यासाठी बाकडं आहेत. हे बघा.
ज्या वेळेस नवरात्र असतात त्यावेळेस हा पूर्ण पटांगा गरबा नाचण्यासाठी असतो आणि फुल डेकोरेशन आणि खूप मोठी गर्दी असते. हा मेन मंदिर. तर डेकोरेशनची जी लाइटिंग आहे ती आता सध्या बंद करण्यात आली आहे, नाही तर थोडं लवकर आलो असतं तर पूर्ण मंदिर लाइटिंग आणि भरलेलं आहे. मेन मंदिर आहे. सो गाईज, आतमध्ये शूटिंग बंद आहे, त्याच्यामुळे मग आम्ही येतो, नंतर दाखवतो तुम्हाला. चप्पल बुटं काढण्यासाठी इथं हा पूर्ण मोठा पटांगण आहे. इकडं पण गार्डन आहे त्या साईडला. तर आता आम्ही जातो, तर आता आम्ही दर्शन घेण्यासाठी जातोय. आतमध्ये मोबाईल वगैरे बंद आहे. तर मी चपल्या ठेवल्या आहेत इथं.
हाँ विकास भाई बोलो. ये मैं मंदिर में था इसलिए
बाहेरून नजारा पाहू शकता, फक्त मी तुम्हाला बाहेरून नजारा दाखवेल. ओके, चला तर मग. सो गाईज, आपण पाहू शकता अंबे माताचं दर्शन घेऊन आलोय आम्ही. तर हा पहा मंदिरचा परिसर आणि आतली डेकोरेशन किती अमेझिंग आहे. आपण एकदा नक्की भेट द्या वापीमधल्या अंबे माता मंदिरला. सो फायनली मंडळी, देवीचा दर्शन घेऊन आलो आम्ही. आतमध्ये मोबाईल बंद आहे, त्याच्यामुळे मग अमेझिंग असा मंदिर आहे. खूप गोष्टी आहेत मंदिरामध्ये, शांत वातावरण आहे, मनाला भावेल असं. सो गाईज, आपण चाललो आता गार्डनमध्ये. बेस्ट बेस्ट मटका कुल्फी. सो आता आम्ही खाणार आहोत.
Rupees 20 received on PhonePe. Thank you सज्जनों, धन्यवाद.
हमें और वायरल कर रहे क्या तुम? अंकल जी कितने साल से आप आइसक्रीम बेचते हो? 10 साल हो गए. 10 साल हो गए. यहीं पे ठेला लगाते हो कहीं और लगाते हो? यहीं यहीं लगा. यहीं पे लगाते हो.
चलने दो.
कितना रुपए लेते हो? आपकी हेल्प कर रहा हूँ भाई साहब.
हाँ करो ना, करो.
शाम को 5 बजे आता हूँ, रात के 11 बजे तक. और इतनी मीठी मत बना, बढ़िया है. प्यार मोहब्बत एक साथ हो जाएगा आपसे. अच्छा.
ऑनलाइन पे करतो का? कॅश. So guys, हे तुझ्याकडे बघ. सो गाईज, मटका कुल्फी तर या तुम्ही पण खायला. बादाम कुल्फी 20 रुपये, मावा मलाई कुल्फी 10 रुपये. सो चला तर, अंकल के पास बहुत अच्छी अच्छी मटका कुल्फी मिलती है. तर हे बघा, लय मोठं गार्डन आहे, आतमध्ये भारी वातावरण आहे. तर सो गाईज, हा एक गार्डन तर आपण पाहू शकता, भरपूर लोक येतात नाईट डे मध्ये. पण बाहेरचं वातावरण पाहू. इथलं लाईट बंद आहे, त्याच्यामुळे दिसत नाही. हे पहा, किती भारी वातावरण आहे. हे बघा, तसं मी दाखवेल तुम्हाला. सो गाईज, आपण पाहू शकता नजारा, अमेझिंग असं गार्डन आहे फिरण्यासाठी, वॉकिंग करण्यासाठी मस्त असं गार्डन आहे. आपण पाहू शकता. हे बघा, थंडीमध्ये थंड खातोय आम्ही. तर हे बघा मंडळी, हा असं एक राऊंड राऊंड असं गार्डन आहे आणि बसण्यासाठी आपल्याला बाकडं पण आहे, असं बाकडं आहे.
एक हातकडे लटकाट रे मग.
सो रिलॅक्स करण्यासाठी हे बघा किती सुंदर ठिकाण बनवलेले आहेत आणि हा पूर्ण मोठा राऊंड आहे वॉकिंग करण्यासाठी, रनिंग वॉकिंग पण पाहू शकता. का रे बिचाराला धमकी देता रे, एकटा दिसला तर. हे बघा ना,
चालेल मग, करा आराम.
एवढं भारी वातावरण आहे, आपण बघू शकता. हायवे आहे, कुठे जातो हायवे? हा GIDC मध्ये. सो मंदिर पाहिला तर आता आपण थोडं अजून बाहेरून फिरून येऊ. चल. सो गाईज, संध्याकाळी फिरणं कधी पण एकदम व्यवस्थित असतं, कारण की नाईटचं व्ह्यूज आपल्याला त्या साईडला जायचं, दादूच म्हणतो त्या साईडला जायचं, पण ते कसं आहे रॉंग साईडनी चालणं कधी पण चुकीचं आहे, त्याच्यामुळे. आणि गाईज, कधी पण रस्ता क्रॉस असताना आजूबाजूला पाहून घ्या, मगच रस्ता क्रॉस करा, हे की नाही? तर गाड्या भरपूर चालू आहेत आणि आम्ही फायनली सक्सेसफुली रस्ता क्रॉस करून घेतलाय. मुंबई हायवे. या ठिकाणी सर्व प्रकारचे शोरूम आहेत. ही जी हॉटेल आहे, नेहमी आम्ही यामध्ये जातो. सो गाईज, चालून चालून एवढं थकलो, पाय जाम झाले, तरी असं वाटतं की अजून चालत राहायचं, चालत राहायचं.